आणि ब्रेकनंतर एक ब्रेकिंग न्यूज अशी आहे की भाजपचे नेते आमदार प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule हे एकनाथ शिंदेंच्या भेटीकरता वर्षा बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. आता काल उपमुख्यमंत्री Eknath shinde हे नवी दिल्लीला गेलेले नाहीयेत, ते बैठकीला तिथं पोहोचलेले नव्हते आणि ते का गेले नाहीत याबद्दल मोठी चर्चा होत असताना आता chandrashekhar bawankule त्यांच्या भेटीला गेलेत. याचबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्याबरोबर आहेत. तुषार, या भेटीचं नेमकं कारण काय?
विशाल, मंत्रिमंडळ विस्ताराबाबत आपल्याला वेगवान घडामोडी घडताना पाहायला मिळतात. भाजपा प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule दिल्लीमध्ये अमित शहा आणि जे पी नड्डा यांची भेट घेतल्यानंतर आता मुंबईमध्ये दाखल झाले आणि मुंबईमध्ये दाखल होतात ते थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी वर्षा या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आपण पाहिलं असेल तर दिल्लीमध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संयुक्तपणे दौरा केला होता. मात्र Eknath shinde दिल्लीत आपल्याला जाताना पाहायला मिळाले नव्हते. आता खाते वाटपामध्ये नेमकं शिवसेनेच्या मंत्र्यांना कोणती खाती द्यायची, शिवसेनेच्या कोणत्या मंत्र्यांचा समावेश करून घ्यायचा खाते वाटपामध्ये, या संदर्भामध्ये स्वतः chandrashekhar bawankule आता उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्याशी संवाद साधताना पाहायला मिळतात. आता काही वेळातच ते आपल्याला वर्षा या एकनाथ शिंदेच्या निवासस्थानी पोहोचत आहेत. त्या ठिकाणी या दोनही नेत्यांमध्ये संवाद होताना पाहायला मिळणार आहे, कारण की येत्या चोवीस तासामध्ये राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार आपल्याला होताना पाहायला मिळेल आणि या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये नेमकं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कोणती खाती द्यायची, कुणाला खाती द्यायची या संदर्भात Eknath shinde ही नावं आपल्याला भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांना देतील आणि पुन्हा chandrashekhar bawankule मुख्यमंत्री devendra fadnavis यांना तो रिपोर्ट घेऊन आपल्याला त्यांना ब्रीफिंग देताना पाहायला मिळतील.
बरोबर, धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे भेटीगाठींचा हा सिलसिला केवळ दिल्लीत नाहीये तर तो राज्यात देखील होताना आपण बघतोय. यानंतर इतरही घडामोडी. महाराष्ट्रातील भिवंडी आणि अमरावती शहरात एनआयएनं छापा टाकलेला आहे. एनआयएने या दोन्ही शहरात छापा टाकून एका तरुणाला ताब्यात घेतलंय. भिवंडी आणि अमरावतीमधून ताब्यात घेतलेले जे तरुण आहेत ते पाकिस्तानी संघटनेच्या संपर्कात होते आणि त्या दोघांची कसून चौकशी सुरू आहे. तसंच भिवंडीमधील खुणी खाडी खाडीपार ग्रामपंचायत परिसरात एनआयएकडून ही कारवाई करण्यात आली आहे. भिवंडीत वर्षभरात झालेली ही तिसरी कारवाई आहे. एनआयएला अमरावतीमधील एक तरुण पाकिस्तानच्या संपर्कात असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानंतर एनआयएच्या पथकाने बुधवारी थेट अमरावतीत पोहोचत त्या ठिकाणी कारवाई केलेली. या तरुणाला रात्री बारा वाजता ताब्यात घेण्यात आलं. त्याची चौकशी सुरू आहे आणि तो तरुण पाकिस्तानी संघटनेच्या संपर्कात कसा आला, अमरावती आणि भारतात त्यांच्यासोबत कोण आहे, तो कोणत्या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात आहे आणि या या सगळ्या वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आता चौकशीच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न एनआयए करत आहे.
तीन वाजता अमरावतीच्या छायानगर परिसरात एन I एचा छापा पडला आणि छापा पडल्यानंतर अमरावतीच्या याच घरातून एका तेवीस वर्षीय युवकाला एन I एच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे.
रहने दे, ए काट दे फोन.
मी त्या युवकाच्या घरी आलेलो आहे, त्याची आई आपल्यासोबत आहे. माजी, मुझे बताइए, कितने लोग थे, कितने बजे घर पे आए और क्या कह रहे थे वो आपको?
मैंने मोजिस नहीं, बहुत थे, बाहर भी बैठे थे ऑटो के अंदर, घर में भी आए थे, घर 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 गया था। मैं तो बहुत हैरान परेशान हो गई.
हम्म,
हाँ, मैं बोली आप कौन है, कैसे क्या है, हम काम में नहीं नहीं बोले हमको तलाशी लेने दो. अकेलों ने तलाशी लिए, वो क्या क्या वो लगाए, पूरा जैसा रिकॉर्ड करे उन्होंने, क्या करे तो उधर भी गलाटा डाल दिया, उधर भी सब करे हमारा.
हम्म,
और मेरे मेरे बच्चे से भी पूछता है, मेरा बच्चा बोले मैं बेकसूर हूँ, मेरा किससे ताल्लुक नहीं, मैं किसके लेने में नहीं है देने में नहीं है.
हम्म.
साहब क्यों नहीं बोले हमको सबूत होना, बोले तेरा सबूत होना, ये मोबाइल सबूत है बोले तेरा.
उसके मोबाइल में कुछ नंबर मिले थे बोले पाकिस्तान के, ऐसा कुछ उन्होंने कहा आपको?
हाँ हाँ, मोबाइल में जैसा अब नंबर अल्लाह अल्लाह के नंबर है.
हम्म,
अब बता तो रहे तुमको क्या मिल मुलाकात होती आते इधर तो तो अब दुआ सलाम जैसे, हाँ तो दुआ सलाम होती, फिर वो कोई किताबों पर आ जाता है तो वहाँ से कि पे डैप करो भाई किताबें पढ़ने के वास्ते, तो मोबाइल में देख के किताबें पढ़ता था.
हाँ हाँ हम्म, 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 इज्तिमा में वगैरह. हम्म.
तर मंडळी, घडामोडींचा सिलसिला सुरूच आहे, वेगाने घडामोडी घडतात आणि खास करून राज्यापासून तर दिल्लीपर्यंत आपण जर पाहिलं तर मंत्रिमंडळाचं वाटप या विषयाला घेऊन मोठी चर्चा आहे. बघूयात कोणाच्या पदरात कोणतं मंत्रिपद पडतंय, पण भेटीगाठी होत राहील आणि चर्चाही सुरूच राहणार आहे. यानंतरच्या पुढल्या घडामोडी जाणून घेण्याकरता आपण जाणार आहोत माझी सहकारी ज्ञानदाकडे.
धन्यवाद विशाल, तू भेटीगाठींचा उल्लेख केलास आणि आज अर्थातच दिल्लीतल्या भेटीगाठींमुळे जोरदार चर्चा रंगलेली आहे. ही क्रोनॉलॉजी महत्वाची आहे खूप जास्त. कोण कोणाला कधी भेटलं, कोणत्या कारणासाठी भेटलं.